बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव नरेंद्रजी बर्वे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात मी, माझी पत्नी, मुलगा आणि 2 मुली असे एकूण 5 सदस्य आहेत. मार्गात येण्याअगोदर अनेकांमध्ये असताना मला दारूचे भयंकर व्यसन होते. व्यसन असे होते की कामावरून घरी येत नव्हतो. कुटुंबात माझ्यामुळे आर्थिक अडचणी आणि अशांतता निर्माण झाली होती. माझ्यामुळे कुटुंबातील लोकांना खूपच त्रास होत होता. माझे लग्न 2008 मध्ये झाले. लग्नानंतर 2 वर्षांनी मला पहिली मुलगी झाली. तेव्हा जन्मापासूनच तिची प्रकृती बिघडत असायची. तिला ठोका, बाहेरबाधा केलेला होता. तिची प्रकृती वारंवार बिघडत असे. त्यामुळे तिला नेहमी ताप राहणे, जेवण न करणे आणि कोणत्याच गोष्टीकडे लक्ष नसणे असे लक्षण दिसू लागले. हे असेच 5 वर्ष पूर्ण होतपर्यंत सुरू राहिले. आधीच मला दारूचे व्यसन आणि त्यातच मुलीचा आजार. या 5 वर्षात वेगवेगळे डॉक्टर बदलावे लागले, पण आराम काहीच होत नव्हता. डॉक्टर औषध देत होते, पण प्रकृतीला आराम होत नव्हता. मुलीला पारशिवनी, नागपूर येथे नेले. पारशिवनी येथील डॉक्टर गेडाम यांच्याकडे अंदाजे 20 ते 25 हजार रुपये खर्च झाले, परंतु फायदा झाला नाही. त्यासोबतच बाहेरचे सुद्धा बघितले, परंतु आराम झाला नाही. आम्ही दिगलवाडीला एका वैद्याकडे गेलो. तेथे त्यांनी दिलेला विधी केला, पण आराम कुठेही मिळत नव्हता. मी कंटाळून गेलो. तेव्हा माझ्या भावाचे साळे घरी आले. ते मार्गात होते. ते माझ्या भावाला नेहमी सांगत होते की, जावई, एवढे तुमच्या घरी दुःख आहेत, तुम्ही दारू पिता व मुलीला नेहमी बरे नाही राहत. तुमचे सर्व दुःखाचे निवारण फक्त मार्ग घेतल्यावर होईल व समाधान मिळेल. मात्र मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होतो आणि असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस कामावरून घरी येत असताना मी 2 वेळा गाडीवरून पडलो, कारण मी दारू पिऊन गाडी चालवत होतो. ते म्हणतात ना, काही वाईट घडल्याशिवाय देव आठवत नाही. मला असे वाटले की आपण असेच मरून जाऊ आणि मग आपल्या मागे पत्नी, मुलगी वाऱ्यावर पडतील. त्यांचे पालनपोषण कोण करणार, म्हणून आपण आपल्यातच बदल करायला हवा. तेव्हा मी मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतला. सर्वात अगोदर मार्गदर्शक काकाजींना सर्व घडलेली हकीकत सांगितली. त्यांनी 3 दिवस फक्त अगरबत्ती लावा व चौथ्या दिवशी येऊन भेटा असे सांगितले.
तर ठरल्याप्रमाणे मी कार्य करणे सुरू केले. या 3 दिवसामध्ये माझ्या मुलीचे पूर्ण दुःख नाहीसे झाले. मुलीचा ठोका दूर झाला व समाधान मिळाले. नंतर मार्गदर्शकांची भेट घेतली. त्यांनी 7, 11, 21 दिवसांचे साधे कार्य दिले व काही दिवसांनी आम्हाला त्यागाचे कार्य दिले. त्यागाचे कार्य पूर्ण झाले. आता आम्ही सर्व सुखी समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री नरेंद्रजी बर्वे. पता मु. इटगाव, ता. पारशिवनी, जी. नागपूर. सेवक क्रमांक 31910. मार्गदर्शक शशिकलाबाई मधुकरजी बिसन. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.